खरं म्हणजे त्या बॉटलकडे बघून एवढंच म्हणायचे की जर डॉक्टरांनी मला 15 ते 20 दिवस जगेल असं जर सांगितलं असेल तर या बॉटल काय करणार आहे. मी माझ्या मुलाच्या हट्टा खातर मी डायबोजी घेतलं. ज्यावेळेस जेवणाच्या अगोदर मी डायबोजी 1 तास घेतलं आणि 1 तासाने ज्यावेळेस मी जेवायला लागले, मला अक्षरशः अर्धी चपाती जात नव्हते, कारण अन्न इथंच बसायचं आणि उलट्या व्हायच्या. त्या दिवस मला पूर्ण एक चपाती गिळता आली. हे मी खरं आयुष्यात कधीही विसरू शकत नाही, कारण माझा 18 वर्षाचा मुलगा सगळं माझं जागेवर करत होता. म्हणजे हे सांगताना मला खरं खूप अभिमान वाटतो की मला मुलगी नाहीये तरी सुद्धा खूप मुलांना माझ्यासाठी केलेलं आहे. आणि आज जे काय आहे मी, आज 28 किलो वजन माझं कमी झालेलं आहे आणि खूप खूप.